आता जी तू चापट मारली ना, त्याचा निर्णय देवा भाऊ घेताल. चल देवा भावाकडे. चल, मी काय भीतोय बाई, चल. देवा भाऊ, मला ह्याने चापट मारली आहे.
तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी निर्णय देतो बरोबर तुम्हाला. एकतर तू त्याला दहा रुपये दे, नाही तर चापट मारून घे.
माझ्याकडे पैसे नाहीत किंवा चापटच मारायला हवा. त्याला म्हणा जोरात नको मारू लय.
चापटच मार, पण लय जोरात नको मारू.
देवा भाऊ, मला पन्नास रुपये मिळाल्यात. मी विचार केला की हिथंच खर्च करू. ही घ्या पन्नास रुपये. तीस रुपये तुम्ही घ्या आणि वीस रुपये ह्याला द्या.
माझं वीस रुपये आहेत ना, ते तुम्हालाच राहू द्या. ही कसली माणसं आहेत का, काम झालं की लांब लावतात.